नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपण अंगणवाडी सेविका मदतनीस असणाऱ्या आशाताईंनी, म्हणजे आपल्या अंगणवाडी सेविका आहेत, त्यांचं नाव आहे आशाताई, यांनी अशक्य ही शक्य करून दाखवलेलं आहे आणि सरकारने सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे. खूप महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे. आपल्यातीलच एका अंगणवाडी सेविकेंचा सरकारकडून आणि गावकऱ्यांकडून सुद्धा कौतुक करण्यात आलेलं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी पूर्ण भारतभरातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्याबद्दल माहिती देत असते. तर आज आपण अंगणवाडी सेविकेंच्या समर्पणाची कहाणी पाहणार आहोत आणि सरकारी प्रशिक्षणाच्या बळावर दोन कुपोषित मुलांचे जीवन बदललेले या आशाताई आहेत. या आशाताईंनी नक्की काय केलं बघा, स्क्रीनवर तुम्हाला या आशाताई दिसत आहेत. या आशाताई आहेत, यांनी दोन मुलांचे जीवन हे पूर्णपणे बदलवून टाकलेलं आहे. अगदी तीव्र कुपोषित असलेल्या बालकांची त्यांच्यावर त्यांनी प्रक्रिया करून किंवा त्यांना योग्य मार्गदर्शन करून या आशाताईंनी सरकारकडून सुद्धा वाहवा मिळवलेली आहे. नक्की या आशाताईंनी काय केलं हे आपण जाणून घेऊया. बघा ताईंनो, सकाळमध्ये आलेली ही न्यूज आहे. अंगणवाडी सेविकेच्या समर्पणाची कहाणी, सरकारी प्रशिक्षणाच्या बळावर दोन कुपोषित मुलांचे बदलले जीवन. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली मिशन शक्ती 5.0 या मोहिमेमुळे ग्रामीण समाजात सकारात्मक बदल घडू लागले आहेत. फरुखाबाद जिल्ह्यातील रतनपूर रमया तालुक्यातील राजेपूर येथील अंगणवाडी सेविका आशा या बदलाचे प्रेरणादायी उदाहरण ठरलेले आहेत. या आहेत त्या आपल्या अंगणवाडी सेविका आशाताई, ज्यांनी हा बदल घडवून आणलेला आहे. त्यांनी केलेल्या समर्पण, प्रशिक्षण आणि उपलब्ध संसाधनांचा योग्य वापर करून कुपोषित असलेल्या दोन जुळ्या मुलांना निरोगी जीवन दिले आहे. त्यामुळे संपूर्ण गावासाठी आशाताई यांनी एक मोठा आदर्श निर्माण केलेला आहे. तर बघा ताईंनो, चिंताजनक परिस्थिती आणि आशाताईंचा निर्धार. ब्रजेश कुमार आणि साधना देवी यांची नाभ्या आणि सोहन या दोन जुळ्या मुलांना कुपोषणाचा गंभीर त्रास सुरू होता. नाभ्याचे वजन वयाच्या मानाने खूप कमी होते, तर सोहनची उंची समाधानकारक नव्हती. मुलांचे आरोग्य धोक्यात असल्याचे पाहून आशाताईंनी केवळ कर्तव्य म्हणून नव्हे तर त्यांचे जीवन बदलण्याचा निश्चय केला. प्रशिक्षण आणि सरकारी मदतीने त्यांना योग्य दिशा मिळाली. योगी सरकारच्या मिशन शक्ती आणि पोषण अभियान यामधून मिळालेल्या विशेष प्रशिक्षणाने आशाताईंना योग्य मार्गदर्शन मिळाले. त्यांनी त्यांच्या कुटुंबांना आहाराचे महत्त्व समजावले. नाभ्याच्या आईला हिरव्या भाज्या, डाळी आणि घरचा दलिया देण्याचा सल्ला दिला. सोहनच्या वडिलांना प्रथिने आणि कॅल्शियम कॅल्शियमयुक्त आहाराची गरज त्यांनी स्पष्ट केली. तसेच कुटुंबाला सरकारी पोषण आहार योजना आणि राष्ट्रीय पुनर्वसन केंद्र, ज्यांना आपण NRC म्हणतो, यांच्याशी जोडले. आशाताई सांगतात की NRC मध्ये मुलांना वैद्यकीय काळजी आणि सूक्ष्म पोषण मिळाले. काही दिवसामध्येच त्यांच्या आरोग्यात सुधारणा दिसू लागल्या. NRC मधून परतल्यानंतरही आशाताईंनी प्रयत्न सुरू ठेवले. त्यांनी नियमित गृहभेटी देणे, महिन्याला वजन उंची तपासणे आणि पोषणासंबंधित मार्गदर्शक करणे सुरूच ठेवले. आपल्याला माहिती आहे की आपल्या अंगणवाडीमध्ये जर कमी म्हणजे कुपोषित बालके असतील तर त्यांना NRC मध्ये पाठवण्याची सुविधा आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या अंतर्गत आपण त्यांना NRC मध्ये तालुक्याच्या ठिकाणी पाठवू शकतो. तिथे त्या पालकांना नाश्ता, संपूर्ण दिवसभराचं जेवण, तसेच जे पालक त्यांच्यासोबत राहतात त्यांना त्यांचा भत्ता सुद्धा दिला जातो, जेणेकरून त्यांना कोणत्याही आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू नये. तसेच बालक आणि पालक या दोघांनाही पूरक पोषण आहार दिला जातोय. NRC मध्ये जोडल्यामुळे आशाताईंना हे यश मिळालेले आहे आणि NRC मध्ये मुलांची वैद्यकीय काळजी आणि सूक्ष्म पोषण हे दिले जात आहे. अगदी या अंगणवाडी सेविकेने केलेल्या प्रयत्नाला अगदी 6 महिन्यातच यश आलेले आहे. आशाताईंचा अथक प्रयत्नांचा परिणाम 6 महिन्यातच दिसू लागला. नाभ्याचे वजन आता, म्हणजे जो मुलगा आहे त्याचं वजन आता सामान्य श्रेणीत आलेलं आहे आणि सोहनच्या उंचीतही वाढ झालेली आहे. मुलांच्या चेहऱ्यावर फुललेले हसू आणि पालकांचा आनंद पाहून आशांना आपल्या कार्याचा अभिमान वाटला. आशाताई पुढे म्हणाले की ही फक्त माझी नोकरी नव्हती, तर मुलांचे भविष्य वाचवण्याची संधी होती. मिशन शक्ती आणि पोषण अभियानमधील प्रशिक्षणामुळे मला योग्य दिशा मिळाली. आता नाभ्या आणि सोहन निरोगी झाल्याचे पाहून माझ्या प्रयत्नांचे यश दिसत आहे, असं त्या म्हटलेल्या आहेत. खरंच ताईंनो, आपल्यातील जर एखाद्या अंगणवाडी सेविकेने जर काम केलं तर त्याचे वाहवा आणि त्यांच्या कार्याचा नेहमीच अभिमान वाटतो. आणि अशाच प्रकारे भरपूर अंगणवाडी सेविका या कार्यरत असतात, परंतु ते आपल्याला माहिती नसतं. आता ही सकाळमध्ये आलेली न्यूज मला कळाली म्हणून मी टाकली ताईंनो. अजून अशा आपल्या भरपूर अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, ज्यांनी अंगणवाडीतील मुलांसाठी अगदी आपलं आयुष्य पूर्ण समर्पण केलेलं आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. आपल्यातीलच एका आशाताईंचा इथं सत्कार झालेला आहे. आशाताईंना राज्य सरकारकडून आदर्श अंगणवाडी सेविका हा पुरस्कार सुद्धा दिला गेलेला आहे. आणि गावातील आशाताईंच्या या कार्यामुळे गावातील इतर कुटुंबेही पोषण आणि स्वच्छतेकडे अधिक लक्ष देऊ लागलेले आहेत. त्यांचा विश्वास आणि निष्ठा यावरून हे स्पष्ट होते की महिलांना योग्य प्रशिक्षण आणि साधने मिळाल्यास त्या समाजात मोठा बदल घडवू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.